प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.
हॅलो.
हॅलो, नमस्कार मॅडम, पांडुरंग शिंदे बोलतोय.
हां, नमस्कार, बोला ना.
आता मांजरम मध्ये
हां हां
रात्रीपासून तर पावसानं तर कहर माजला.
हां.
पण वाडीच्या जे मांजरम वाडी आहे ना, त्या परिसरामध्ये छपरेच्या नावाने एक तळ आहे मोठं.
हां हां.
तळ्याचा ते पाळू असते तो फुटलाय.
हो हो.
आणि त्याचा फ्लो भयानक आहे आणि त्या वरच्या साईडच्या जर सगळे शेत पाण्यात जातील, पण गावात सुद्धा पाणी शिरण्याची शक्यता आहे.
कोणकोणत्या गावामध्ये?
मांजरम गावामध्येच.
मांजरम, बर. पुढं कोणकोणत्या गावात जाते ते? खंडगाव बेंद्रीकडे जाते?
हा, ते परत खंडगाव बेंद्री साईड, खंडगाव साईड पुढे निघते, नायगाव साईड.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
आणि
आहेत आमचे तलाठी तिथंच आहेत.
आपल्याला आता वर कोणाला सांगता आला तर सांगून, मुख्य जनावर आणि काही लोकांचे घर शेतात आहेत ऑलरेडी, काही लोक शेतात राहतात.
हां हां.
वाडी साईडचे लोक शेतात राहतात.
बर बर.
त्यांची काळजी घ्यावं लागणार आहे आपल्याला.
हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हो, तलाठ्यांनी ऑलरेडी सूचना दिल्यात, मी पण परत एकदा बोलून घेते.
तुम्हाला काय वर सांगता येईल सांगून तात्काळ तेवढं, म्हणजे काय जीवितहानी वगैरे काही होऊ नये एवढी काळजी घ्यावं लागेल.
हो हो हो. वर म्हणजे कुठं?
कलेक्टरला, जिल्हाधिकाऱ्याला कळावं लागेल, म्हणजे तुम्हाला मदत होईल.
आपल्यालाच घ्यावी लागते की साहेब.
नाही नाही नाही, आता जर काही कोणी अडकलं त्यांना बाहेर काढण्यासाठी
आहोत की मग आम्ही आहोत ना, सांगा आम्हाला, काही अडचण नाही, कधीही फोन करा.
नाही नाही, आपल्याला म्हणजे नाही, तुम्ही फील्डवर आहो, आता एखादा अडकलाय, आपण जाऊन वाचू शकत नाही.
सध्या पण आपल्याकडे सध्या बोट आहे, काही वाटलं तर सांगा.
ओके ओके, ठीक आहे, ठीक.
हो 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 हो.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.